I I T, J E E, NEET किंवा M H T C E T यासारख्या प्रवेश परीक्षांची तयारी, तुमच्याकडे एक उत्तम पर्याय म्हणजेच सुपर थर्टी सिंधू संचलित सुपर थर्टी करिअर इन्स्टिट्यूट, सिंधुदुर्ग, तेही कुडाळ या शिक्षण नगरीमध्ये. प्रशस्त क्लासरूम, लॅबोरेटरी, लायब्ररी, प्रशस्त मैदान, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सोय, ट्रॅव्हलिंग फॅसिलिटी इत्यादी सोयी. त्वरा करा, आजच दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून नोंदणी करा.
कोल्हापुरातील नूतन आदर्श विद्यालयाने आजी आजोबांचा अनोखा मेळावा तसेच बक्षीस वितरणाचा कार्यक्रम उत्साहात संपन्न केला. शाळेतील इयत्ता पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांचे आजी आजोबा मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आलेल्या आजी आजोबांचे औक्षण करण्यात आले. या समारंभासाठी अध्यक्ष म्हणून संस्थेचे उपाध्यक्ष आर बी पाटील होते. यावेळी सर्व मान्यवरांच्या हस्ते रोपट्याला पाणी घालून उद्घाटन करण्यात आले. इंडियन टॅलेंट सर्च परीक्षेत गुणवत्ता यादीत राज्यात, जिल्ह्यात आणि केंद्रात स्थान मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांच्या जीवनात आजी आजोबांचे स्थान किती महत्त्वाचे असते, संस्कारासाठी आजी आजोबाच नातवांना घडवतात, तसेच आजी आजोबा आणि नातू यांचे नाते जवळचे असावे. घरात आजीशिवाय संस्कार नाहीत आणि आजोबाशिवाय संघर्ष नाही आणि आजी आजोबांशिवाय चार भिंतीचे घर नसल्याचे यावेळी उपस्थित शिक्षकांनी विद्यार्थ्यांना सांगितले. यावेळी डॉक्टर आर एस पाटील, संस्थेचे सदस्य विवेक पाटील, मुख्याध्यापिका कुसुम भोसले, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, आजी आजोबा उपस्थित होते.